अहंकार म्हणजे स्वतःबद्दलचा एक भ्रम, एक भ्रामक कल्पना, एक हवेचा बुडबुडा, ज्यामध्ये आपण स्वतःला सद्गुणांचा पुतळा सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. वस्तुतः प्रत्येक व्यक्तिमत्वामध्ये गुण आणि दोष ह्या दोन्ही गोष्टींची सरमिसळ ही असतेच. ज्यांच्यामध्ये दोष जास्त आहेत त्या व्यक्तिमत्वांना आपण वाईट प्रवृत्तीचे लोक म्हणतो. ज्यांच्यामध्ये गुणांची संख्या जास्त आहे त्यांना आपण सत्प्रवृत्तीचे लोक म्हणतो. मात्र प्रत्येकामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये दोष असतातच. मात्र अहंकार जो आहे तो स्वतःला एक आयडॉल किंवा आयडियल व्यक्ती मानत असतो, सतत सद्गुणांचा पुतळा मानत असतो. वस्तुतः हे असू शकत नाही हे आपल्या लक्षात येत नाही.